नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस फेब्रुवारी सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात आज रात्री तसेच येणारा जो काय आठवडा असेल या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जसं आपण परवा अंदाज दिलता की इकडे दक्षिणेकडे अगदी कोल्हापूरच्या दक्षिण भागाच्या आसपास थोडाफार पाऊस झाला तर होऊ शकतो, पण कोल्हापूरच्या दक्षिण भागात न होता सीमावर्ती भाग आहे कोल्हापूर सिंधुदुर्गचा, या ठिकाणी दोडामार्गच्या आसपास गडगडाटी पाऊस, गारपीट आणि वादळी वारा पाहायला मिळाला. बाकी राज्याच्या दक्षिण भागामध्ये ढगाळलेलं वातावरण या सिस इकडे पाहायला मिळालं, कारण पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्याचा कमी पट्टा या ठिकाणाहून इकडे दक्षिणेकडे विस्तारला होता. पण हा पाऊस फक्त कालपुरताच मर्यादित होता. आत्ता जर आपण पाहिलं तर सध्या फक्त राज्यात पूर्वेकडचे वारे हे येताना दिसत आहेत आणि पूर्वेकडचे वारे येत असल्यामुळे मुंबईसह कोकण किनारपट्टीवरती किंवा इकडे गोव्यापर्यंत सुद्धा तापमानात वाढ ही पाहायला मिळते. सोबतच तापमान वाढ अंतर्गत भागांमध्ये खूप जास्त आहे, तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळतंय. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान छत्तीस सदतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. म्हणजे गरम आणि आर्द्र असं हवामान कोकणात आहे आणि हे हवामान पुढील तीन दिवसही चालूच राहील. बाकी जर आपण पाहिलं तर या आठवड्यामध्ये विशेष करून पुढील तीन दिवस जसं सांगितलं की कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामान पाहायला मिळेल. किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान जास्त राहील, चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक. किनारपट्टीपासून दूर असणारे भाग म्हणजे ठाणे, पालघर असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, किनाऱ्यापासून जेवढं तुम्ही दूर जाल तसं तापमान वाढलेलं पाहायला मिळेल. तसेच जे काय खानदेश उत्तर महाराष्ट्राच्या आसपास तापमान वाढत नव्हतं इतर भागांच्या तुलनेत, तर या आठवड्यात या ठिकाणी खानदेशचा भाग असेल किंवा जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणीही तापमानात वाढ अपेक्षित आहे. त्यानंतर मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आधीच तापलेला आहे, तापमान वाढ कायम राहील. विदर्भात हळूहळू तापमान वाढत जाऊन चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता या आठवड्यात दिसत आहे. पावसाची शक्यता आहे का? जवळपास पावसाची शक्यता ही नाही आहे. कदाचित शनिवार रविवारी थोडंसं राज्याच्या दक्षिण भागात वातावरणात बदल होऊ शकतो, पण तो खूप लांबचा अंदाज झाला, त्याबाबत येणाऱ्या दिवसांमध्ये आपण अपडेट देऊ. पण तोपर्यंत तरी विशेष काय पावसाची शक्यता नाही आणि शनिवार रविवारी जो काय थोडाफार बदल होतोय वातावरणात त्याबाबतचा अंदाज पुढील काही दिवसात कळेलच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करून घ्या. या आठवड्यात तापमान वाढ हे राज्यात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे.